संजय.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन महाराज की, कौशल्यापुत्र रामचंद्र भगवान की जय.
जय.
नर वानर नामांकित मरण भयानांकित येली पुढी लंकानाथ ती विस्मित पय झाला.
मग असं त्या ठिकाणी एवढं तिथं चाललेले कडकडाट असणारे ते बाण आले त्या ठिकाणी. आता याला भय कोण्याच प्रकारचं भय नाही. का तर नर वानर, का तर असा लक्ष्मण, असा विभीषण, अनेक प्रकारचे वानर होते त्या ठिकाणी. भय कशाबद्दल नाही, का तर नामाबद्दल. का तर म्हणजे त्याच्या मुखामध्ये राम नाम सतत चालू होते, त्याबद्दल कोण्याच प्रकारचं मनामध्ये भय असं त्या नर वानर का तर म्हणजे कोणाला भय त्यावेळेस नव्हतं.
अगाध नामाचे महिमाना पुढील कथा सुसंधान श्रोती द्यावे अवदाना शक्ती निवारण सौमित्रे.
हो, हा, मग असं पहा का तर म्हणजे त्या ठिकाणी त्या नामापुढी भय कशाच आहे, कोणालाच भीती नाही नाम असेल तर मुखामध्ये. तर म्हणजे खरोखर का तर त्या ठिकाणी पुढे काय चाललेले, असा लक्ष्मण त्या विभीषणाच्या समोर झालेला, हातात धनुष्यबाण घेतलेले. रावणानं पाहिलं खरोखर एवढा मी बाण सोडलेला आहे, महाशक्ती आठ आहे, तरी यायला भय नाही, निर्भयपणाने त्या ठिकाणी उड्या माराले, काय करावं. मग असा रावणानं काय केलं त्या ठिकाणी कर्तव्य.
विभीषणाचा जगाती रावणे सोडिली जी शक्ती सौमित्रे नेले भस्माती तेही युक्ती अवतारा.
हो, हा, मग असो का तर त्या विभीषणाला मारण्याकरता शक्ती सोडलेली. मग का तर लक्ष्मणानं ते शक्ती अटारी तो तोडून तिचे तीन तुकडे केले. असो मग का तर काही जरी केलं तर म्हणजे तो लक्ष्मण अटारा आपली शक्ती सर्व निष्फळ करून टाकला, विभीषणाला काही दुखापत होऊ शकत नाही, काय करावं असं रावणाचं म्हणणं आलेलं आहे.
या क्षणी जीवतीची मुख्य शक्ती ते लक्ष्मणा बसवती शक्तीने निवारिली शक्ती पडली स्थिती दुखंडया.
हो, हा, मग असं खरोखर लक्ष्मण महासामर्थ्यवान होता. त्या ठिकाणी तेवढी रावणानं शक्ती टाकली, ते शक्ती सुद्धा दुखंड म्हणजे दोन खंड अशा प्रकारचे त्या शक्तीचे दोन भाग होऊन पृथ्वीवर तो पडले. तर
रागामया जनागता सौमित्रे सदा सावचित येणे चोबला लंकानाथ ये अद्भुता चुकविला.
हा, मग असो खरोखर असा त्या बिभीषणाला रक्षण करण्याकरता लक्ष्मण म्हणजे कसा सावध होता. कोण्या प्रकारचा त्याच्यावर आघात होऊ नये, कोण्या प्रकार त्याला दुःख होऊ नये याकरता जे जे रावणानं प्रयत्न केले, दोन शक्त्या टाकल्या, दोन्ही अट्टाऱ्या निष्फळ केल्या. आता असं पाहिलं कोण रावणानं, रावणाला फार राग आला, मनामध्ये महान कोपायमान होऊन असा रावणानं काय कर्तव्य केलेले आहे.
केले शक्ती पाते दाना निशेष म्हणावा विभीषणा.
हो,
आडवा येऊनी लक्ष्मणा शक्ती जन तेने केले.
मग असं रावण विचार करायला हे एवढी मी अट्टारा शक्ती टाकलेली आहे, कशा करता टाकली, त्या बिभीषण या शक्तीनं मरावा असा विचार त्या रावणाच्या मनात होती. आता म्हणजे असा लक्ष्मण तो आडवा आलेला आहे आणि त्या लक्ष्मणानं हे शक्तीचे दोन भाग केलेले आहेत, निष्फळ माझी शक्ती झालेली आहे, काय करावं असो त्या रावणाला असा मनामध्ये फार क्रोध आलेला आहे.
आधी मारिना लक्ष्मणा मग मारिना विभीषणा.
हो,
आयस्या कोसे रावणा शक्ती निवारण काढी.
हा, मग असं रावणाचं म्हणणं की असं करावं का आता असा बिभीषण मरत नाही, अगोदर लक्ष्मणाला मारावं आणि नंतर मग बिभीषणाला मारता येईल, असं त्या रावणाच्या मनामध्ये विचार आला. बरं, लक्ष्मणाला मारण्याकरता साधी सुधी लक्ष शक्ती नाही जमणार, मग आता महान अट्टारी का तर खरोखर महान शक्ती अट्टारी आपलं कित्येक वर्षापासून त्या शक्तीची पूजा करून ठेवली ती वस्तू, असं त्या रावणाच्या मनात आलं की आता हे ब्रह्मशक्ती काढावं आणि त्या लक्ष्मणाचा प्राण घ्यावा असा विचार आलेला आहे.
तिचे नाव ब्रह्मशक्ती देवी निवारण रघुपती.
हो,
सौमित्राच्या निजघाती निर्वाण की सोडित.
हा, मग असं तिचं नाव ब्रह्मशक्ती, ब्रह्मदेवानं स्वतः तो शक्ती निर्माण केलेली. तर ते खरोखर शक्ती कोणता जरी देव ब्रह्मा विष्णू महेश जरी आले शक्ती निवारण शक्य नाही, अशी शक्ती निवारण होऊ शकत नाही. त्या लक्ष्मणाचा घात करण्याकरता त्या रावणानं असा मनामध्ये विचार केला आणि ते शक्ती अट्टारी विचार करून काढली रे.
विमुख करुणी माझी ख्याती भस्म केल्या दोन्ही शक्ती.
हो,
येणे शोभला लंकापती ब्रह्मशक्ती सोडित.
मग असं रावणाच्या मनामध्ये आलेले केवळ दोन बाण अट्टारे महाशक्तिमान होते आणि ते दोन बाण त्या बिभीषणाला मारण्याकरता सोडले. लक्ष्मणानं समोर झालेला आणि त्या बिभीषणाचे रक्षण केलं. दोन्ही ते बाण माझे एवढ्या शक्त्या सगळ्या निष्फळ केल्या.
आणि त्या बिभीषणाचं रक्षण केलं. मग काय करावं? आता आता आपण ब्रह्मशक्ती टाकावं. ब्रह्मशक्ती हे निवारण करणार कोणीच या पृथ्वीवर नाहीच, असं त्या रावणाचं म्हणणं. मग खरोखर का ते ब्रह्मशक्ती असणारी आपण लक्ष्मणाला टाकावं, लक्ष्मणाला संपवावं आणि मग बिभीषणाला माराय काही वेळ नाही, असं कोणाला त्या रावणाला वाटालेलं आहे.
नाना परीच्या दुर्धरा युक्ती मय केली माईक शक्ती येणचले श्रेष्ठ सुर सुरवरापती लंकापती संचिता.
हो, हा, मग असं त्या ठिकाणी लक्ष्मण असा रावण म्हणतो, मी केवढा महान, अनेक प्रयत्न केले, तेहतीस कोटी देवाला बंधामध्ये टाकलेले, एवढा मी सामर्थ्य सामर्थ्यवान असणारा, माता म्हणजे खरोखर त्या लक्ष्मणाच्या पुढे माझी शक्ती कमी पडालेली, काय करावं? मग त्या म्हणजे असा विचार असा रावण त्या ठिकाणी मनामध्ये करालेला.
तेने प्रार्थिला प्रजापती मागितली ब्रह्मशक्ती अनिवार्य ती जगती ब्रह्मवर दोक्ती दुर्धर.
हो, हा, मग असं ती शक्ती कशी होती? अनिवार्य, म्हणजे कोणालाच निवारण शक्य नाही. ब्रह्मदेवाची स्तुती केली, ब्रह्मदेवाची आराधना केली, कोणाच्या? रावणाला. ब्रह्मदेवाची आराधना करून त्या ब्रह्मदेवाकडून ब्रह्मशक्ती मागून घेतलेला. त्या ब्रह्मदेवानं रावणाला अशी महाशक्ती ते दिलेली आहे.
ब्रह्मा म्हणे रावणा शक्ती सर्वाच्या घेईल प्राणा अवतार पुरुषी जाणा बाधकपणा चालेना.
हो, हा, मग असं ब्रह्मदेवाची आराधना केला, ब्रह्मदेवानं त्याच्या हातामध्ये शक्ती दिली रावणाच्या, आणि रावणाला सांगितली की रावणा का तर म्हणजे शक्ती आहे म्हणजे पुष्कळ म्हणजे अनेक प्रकारचा केवढा जरी मोठा शूर जगामध्ये असेल त्याचा बाधक होईल. मात्र म्हणजे ज्या पुरुष असताना अवतारी पुरुष, जे अवतारी पुरुष असाल त्याला ही शक्ती बाधक होणार नाही, त्याचा नाश होणार नाही, असं ब्रह्मदेवानं रावणाला अगोदर सांगलं होतं.
अवतार पुरुषापती माझी बांधेना ब्रह्मशक्ती प्राणना वेद वेत्तेची निश्चिती त्याची मी शक्ती संपेला.
हो, हा, मग असं खरोखर अवतार पुरुषाला माझी शक्ती कधीच बाद होणार नाही. आणि तू जर म्हणजे त्या अवतार पुरुषावर शक्ती टाकशील तर ते शक्ती निष्फळ होईल, तिची सामर्थ्य काही त्या कोणी चालणार नाही, असं ब्रह्मदेवानं अगोदरच रावणाला सांगलं होतं. बर, मग काय म्हणतात?
ज्यावरी शक्ती पेरणे त्याने जीवे नाही वाचणे आयसी ब्रह्मशक्ती रावणे लक्ष्मणा कारणे
हो, हा, मग असो अशी ब्रह्मशक्ती होती खरोखर त्याचं नाव घेऊन ती शक्ती सोडली तो तो मनुष्य जिवंत राहणार नाही, ताबडतोब संपल. अशी शक्ती ब्रह्मशक्ती असणारी मागे येणारीच नाही. आणि खरोखर ती त्या जे वीर कोणी असेल त्याचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी ब्रह्मशक्ती. असंच रावणानं विचार केला आणि अशी ती ब्रह्मशक्ती जी होती ती हातामध्ये घेतलेली आहे.
शक्तीने मानवा विभीषणा तो सौमित्रे वाचविला पण मुकल तोडी लक्ष्मणा काय रावण बोलत.
हो, हा, मग असं विचार काय केलेला का तर पुष्कळ प्रयत्न केले कोणाला बिभीषणाला मारण्याकरता, दोन शक्त्या सोडल्या तरी त्या ठिकाणी लक्ष्मणानं त्या बिभीषणाला मरू दिलं नाही. काय करावं त्याबद्दल आता आपण कसं तो लक्ष्मणाचा लक्ष्मणाला संपावा त्याकरता असा तो रावण, त्या रावणानं ताबडतोब अशी ब्रह्मशक्ती हातामध्ये घेतलेली आहे.
शक्ती निवारणादाना त्या वाचविला विभीषण आता तुझा घेईल प्राणा शक्ती दारुण सोडून ये.
मग असो अशी शक्ती आहे म्हणजे का तर तू त्या बिभीषणाचा प्राण वाचलास लक्ष्मणा, आता ही ब्रह्मशक्ती आहे ते तुझ्या नावावर म्हणजे सोडालेलो, आता पाहू म्हणे त्या बिभीषणाचा प्राण कसा वाचित असते, त्याबद्दल आता तुझाच अगोदर प्राण घेतो असं रावण मनामध्ये म्हणतो आणि ते शक्ती ब्रह्मशक्ती हातामध्ये घेतलेली आहे.
शक्ती सोडून दारुणा तिची नचले निवारणा
हो,
हृदय बेंदूर संपूर्ण घेऊन प्राण येईल.
हा, मग असो अशी ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी होती. खरोखर त्या ब्रह्मशक्तीचं निवारण करणारा असा वीर नाहीच असं म्हणणं आहे. म्हणजे खरोखर अशी शक्ती असणारी ज्याच्यावर मध्ये ते शक्ती सोडली त्याचा प्राण घेऊनच वापस येईल, त्याबद्दल अशी ते निवारण शक्ती शक्यच नाही, अशी ते शक्ती असणारी.
माझे शक्ती जागाता चुकविल्या कळेल पुरुषार्थ ऐसे बोलून लंकानाथा शक्ती सोडित साटोपे.
हो, हा, मग असो असा लंकेचा नाथ असा रावण मनामध्ये फार आनंदी झालेला आहे. मनामध्ये किती पुरुषत्व केवढं महान मी असणारा शूर, माझ्या एवढा वीर जगातच नाही असा अहं अहंकार असा मनामध्ये असणारा रावणाच्या, आणि त्यावेळात हातामध्ये तो शक्ती घेतलेली आणि त्यावेळेस काय करतो?
शक्ती तिनाच्या कळाडी उभय सेन्या पडे धापडी प्रळय विजूच्या पडी पाडी गणगडाळी गड गरजे.
हो, हा, मग असं ते शक्ती काढल्याबरोबरच कडकड कडकड असा आवाज प्रकाशच पडलेला, जसं म्हणजे सूर्य उगवतो त्या प्रकारचा. सगळे दोन्ही सेना, रावणाची सेना आणि इकडे रामाची सेना, त्याला झापडी पडल्यासारखी झाली, एकदम चमकल्यासारखी डोळे लागले त्या ठिकाणी. आवाज कसा, जशी प्रळयाची वीज म्हणतात का, तर म्हणजे कडकडाट असा मान असा आवाज आलेला आहे.
सौमित्र आणि रघुनाथ तिसरा वीर हनुमंत याची नेत्रे सायचित यरमुचित शक्ती तेजे.
हो, हा, मग असो एवढी शक्ती, एवढी तेजस्वी असणारी मान असणारी खरोखर कोणता वीर त्याच्या पुढे काही करू शकणार नाही. असा लक्ष्मण असो, हनुमंत असो, कोणी असो, अशा प्रकारचं म्हणणं आलेलं आहे.
शक्ती देखुनी दुर्धरा लक्ष्मण योधा वीरधीर दंडुळीला मात्र सजोनी शर छेदित.
हा, मग असो एवढी शक्ती, एवढं असणार का तुमले मान कडकडाट करीत अशी शक्ती आलेली ब्रह्मशक्ती माहीत झाली. मग आता तेवढी शक्ती असल्यावर घायवराव या लक्ष्मणा मात्र नाही का, तुमले मनामध्ये घायवरपणा आलाच नाही. त्या ठिकाणी खरोखर असा लक्ष्मण अट्टाळ हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे. ते शक्ती अटारी कडकड करीत एखाद्या विजासारखी आलेले असे तो बाण सोडालेला आहे. त्या शक्तीवर बाणाचा मारालेला.
शक्ते कडा शक्ते कडे तनगाणी लक्ष्मण विकोणी बाणी साधता सांडली छेदुनी घातली पितोणी निरालंबे.
हा, मग असो त्या लक्ष्मणानं दुसरी शक्ती सोडली. शक्तीला शक्ती अटारी मारलेली, मारल्याबरोबर ती शक्ती रावणाची जे ब्रह्मशक्ती होती तेवढे ताबडतोब आकाशाला उडाली, वर आकाशाला उडाली. त्या बाणानं एकूण एकाला भसकल्याबरोबर मग काय पुढे झालेले.
ब्रह्मशक्ती अति निर्वाणी गगनी येता कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपावचनी वदे रामा.
हा, मग असो का तर म्हणजे असं ते ब्रह्मशक्ती या लक्ष्मणानं बाण मारल्याबरोबर वर आकाशाला गेली. कडकड कडकड करीत वरी असणारी ते वीज चमकल्यासारखी करायली, ते वापस जाणारी शक्ती नव्हती ना. मग का तर म्हणजे असा लक्ष्मण का तर मनामध्ये स्मरण भगवंताचं राम राम अशा प्रकारचा शब्द राम नामामध्ये असा तल्लीन असणारा असा लक्ष्मण, त्याला कशाचं भय, कशाचंच भय नाही. काय म्हणता
श्रीराम दृष्टी अवलोकना शक्तीची शक्ती केली क्षीण ब्रह्मशक्तीशी देऊनी मान राखिली निर्वेत्वे.
या सूचक या.